जानकी जीवन स्मरण जय जय राम लीन माणसाला भगवंत लवकर साधेल नामस्मरण करायचं ते अभिमान टाकून करीत जावं परमेश्वराला अनन्य शरण जाऊनच त्याचं नाम घेत जावं पुष्कळ वेळा आपण साधन करू लागलो म्हणजे आपल्याला अभिमान चढू लागतो आणि त्यामुळे साधन व्यर्थ होतं संतांकडे जाताना आपण मनामध्ये काही एक बरोबर घेऊन जाऊ नये किंवा काही नेलच तर भगवंताचं प्रेम न्यावं आपण प्रपंचाचं प्रेम आणि अभिमान बरोबर घेऊन जातो आणि मग एकावर एक लिहिलेलं जसं वाचता येत नाही तशी अवस्था होते एखादी वस्तू आपल्याला हवी असं वाटल्यावर आपण तिच्या प्राप्तीविषयी विचार करू लागतो म्हणूनच पहिल्याने भगवंत हवा असं आपल्याला वाटलं पाहिजे त्यानंतर त्याच्या प्राप्तीच्या साधनांचा अभ्यास करायला पाहिजे हा अभ्यास मनाच्या कष्टाचा आहे क्रोधाला बाहेर येऊ देण्यापेक्षा क्रोध गिळणं यात जास्त श्रम आहेत असं करण्यामध्ये आज कष्ट आहेत हे खरं पण पुढे मात्र सुख आहे हे निश्चित वागण्यात बोलण्यात आणि चालण्यात आपण सावधगिरी बाळगावी नको ते टाळावं अनन्यतेला पैसा नाही लागत विद्याही लागत नाही त्याला फक्त आपली अभिमान वृत्ती बाजूला ठेवावी लागते भगवंताचं होण्यासाठी अंगी लीनता आलीच पाहिजे लीन माणसाला भगवंत लवकर साधेल लीनतेमध्ये बाकीचा विसर पडून भगवंत तेवढा शिल्लक राहतो जो वृत्तीने लहान आहे त्याला भगवंत लवकर वश होतो मनुष्य मोठा असून लहानासारखा वागला तर ते फार चांगलं असतं मनाने मात्र आपण बळकट बनलं पाहिजे आपण स्वतःशी चोवीस तास उघडा व्यवहार करावा भगवंताने आपल्याला केव्हाही जरी पाहिलं तरी आपल्याला लाज वाटता का मने आपलं वागणं असं असावं की भगवंताची आस मनामध्ये वाढत जाऊन तिचं पर्यवसन ध्यासामध्ये व्हावं रात्री जे स्वप्न पडावं असं वाटतं ते दिवसभर करावं यासाठी आपली वृत्ती नामामध्ये गुंतवून ठेवावी असावं सर्वात पण नसावं कोणाच अशा वृत्तीने जो राहील त्याला लवकर परमार्थ साधेल देहाच्या उपचारांना जो भूलतो तो भगवंताला अगदी विसरलेला असतो पण ज्याचं अनुसंधान मजबूत असतं त्याला जगातल्या ऐश्वर्याची किंमत नसते पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात त्यांच्या तावडीत सापडता कामा नये लोकेशणा आणि धनेच्छा या दोन्ही प्रा गोष्टींचा संबंध प्रपंचात वावरत असताना येणारच तो टाळता येणं कठीण आहे पण ज्याला भगवंताचं प्रेम पाहिजे त्याने त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावं म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बांधणार नाहीत तात्पर्य अभिमान रहित जावं रामाला शरण त्यानेच राम आपला होईल जाण जानकी जीवन स्मरण जय जय राम